हल्ला बोलचे दिग्दर्शक महेश बनसोडे यांनी चल हल्ला बोल या चित्रपटामध्ये जी दलित पॅन्थर आणि युवा क्रांती दलाच्या धर्तीवर चळवळीसाठी बनवलेली चळवळीसाठी बनवलेला एक चित्रपट आहे त्या चित्रपटामध्ये पद्मश्री चित्र नामदेव ढसाळांचं या ठिकाणी कविता घेतली आणि ती कविता सेन्सॉर बोर्डाला असलील वाटते हे खर तर लज्जास्पद आहे ज्या सेन्सॉर बोर्डने उघडे नागडे चित्र दाखवायला या ठिकाणी कधीही लाज त्यांना वाटली नाही परंतु मराठी भाषेला विद्रोहाचा आयाम देणाऱ्या नामदेव ढसाळ्याच्या कविता त्यांना असलेल्या वाटतात हे दुःखद आहे काल मराठी भाषा दिनानिमित्त संबंध महाराष्ट्रामध्ये मराठी भाषेचे पाईक आणि मराठी भाषेला विद्रोहाचा आयाम देणारा नामदेव ढसाळ म्हणून ज्या ठिकाणी मराठी भाषेचं कौतुक या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये केलं जात होतं त्या ठिकाणी सेन्सॉर बोर्डमध्ये बसलेल्या काही नालायक व्यक्तींनी नॉनसेन्स व्यक्तींनी कोण नामदेव ढसाळ हा प्रश्न महेश बनसोडे यांना केला म्हणजे महाराष्ट्रात ज्या साहित्याला पद्मश्री भेटत ज्या नामदेव ढसाळाला साहित्य कला अकादमीचा जीवनगौरव पुरस्कार महाराष्ट्र शासनाचा भेटतो त्या ढसाळाची जाणून बुजून अवहेलना करणं हे आजपर्यंत चालत आलेलं आहे आणि इथे या ठिकाणी या सेन्सॉर बोर्डाच्या माध्यमातून इथे जोशी असतील किंवा अजून इतर त्यांचे सहकारी असतील हे करत आहे हे अत्यंत घृणास्पद आहे मला या ठिकाणी महाराष्ट्रातील मुख्यमंत्री आणि चित्र चित्रपट सृष्टीचे जे कोणी संचालक असतील त्यांना मला आवर्जून सांगायचंय की ज्या कोणी नालायकाने हे म्हटलेलं आहे की कोण नामदेव ढसा तर त्यांनी हे बोर्ड वाचावेत नसेल त्यांचं ज्ञान अपुर पडत असेल तर गुगलवर जाऊन विकिपीडिया वाचावी त्यांना कोण नामदेव ढसाळे समजून येईल जर या ठिकाणी नामदेव ढसाळांबद्दल अवहेलनार करणाऱ्यावर कारवाई करून त्यांना बडतर करण्यात आलं नाही आणि त्यांच्यावर अॅट्रोसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला नाही तर यापुढे सेन्सॉर बोर्डाच्या चेअरमॅनला चेअरमॅनच्या तोंडाला इथली आंबेडकरी जनता असेल इथला विद्रोही साहित्यिक असेल किंवा इथला प्रत्येक लेखक साहित्यिक कवी कवयित्री असेल हे तोंडाला काळ फासण्याशिवाय राहणार नाहीत आणि या ठिकाणी आम्ही सोलापूरच्या वतीने हे सांगू इच्छितो की सकाळ नामदेव ढसाळ आहे मराठी विद्रोह मराठीचा मराठीला विद्रोहाचा आयाम देणारा नामदेव ढसाळ आहे आणि इथल्या साहित्याला साता समुद्र समुद्रापलीकडे नेणाराही नामदेव ढसाळ आहे हे त्यांना ज्ञात असावं खत्र अॅट्रॉसिटी कायदा जो आहे अनुसूचित जाती जमातीच्या लोकांवरती जाणीवपूर्वक जातीचा उल्लेख असेल अवहेलना करण्यासाठी वापरला जात असतो आता असं काय वाटतं की या प्रकरणामध्ये मुळात नामदेव ढसाळ हे अनुसूचित जाती जमातीचे लेखक कवी आहेत आजपर्यंत त्यांच्या वाट्याला आलेल्या मरण यात्रा त्यांनी या ठिकाणी पुस्तकाच्या माध्यमातून कवी कवितेच्या माध्यमातून लेखाच्या कादंबऱ्याच्या माध्यमातून मांडलेल्या आहेत आणि साहजिक गोष्ट आहे एका मागासवर्गीय लेखकाला साहित्यिकाला ज्याने विद्रोही साहित्य समोर आणलं प्रकर्षाने तशा साहित्यकाच्या कविता जाणून बुजून डावलणं किंवा जाणून बुजून त्यांच्या कवितेला खालची खालच्या भाषेत बोलणं आणि त्यांना डावळून नजरअंदाज करणं हे तितकंच घृणास्पद आहे जितकं या ठिकाणी आम्हाला अट्रोसिटीचे कवच संरक्षण देतं